डॉक्टर संपदा मुंडेसोबत जे घाणेरडा कृत्य झालेला आहे त्याचा मी पूर्ण निषेध करते आणि मी सरकारकडून विनंती करते आणि महिला आयोग पण जरी काय काम करण्यासाठी इच्छुक असेल तो मी हे म्हणते की लवकरच लवकर जे पोलीस अधिकाऱ्यांनी असे घाणेरडा कृत्य केलेलं आहे त्यांची अगोदर धिंड काढली पाहिजे. त्यांना नागडा करून त्यांची धिंड काढा, नंतर पोलिसांचे हवाले करा किंवा कोर्टाचे हवाले करा, क्योंकि असे घाणेरडे कृत्य रोज होत आहे MAHARASHTRA मध्ये दर दिवशी. आणि अशी खूप महिला, मुलगी, लहान लहान वयाची मुलगी आत्महत्या करत आहे, तरी पण काहीही याच्यावरती ॲक्शन घेत नाही पोलीस अधिकारी किंवा सरकार, काहीही ॲक्शन घेत नाही. एक मृत्यू झाल्यानंतर ही सगळे मीडियावरती येऊन फक्त न्याय हक्काची मागणी करताय. अरे पण जिवंत असलेले लोकांना कधी तुम्ही न्याय देणार? आणि हे जे संपदा मुंडे आहे त्या पण मागणी करत होती, गेले 4 महिनेपासून त्यांना मानसिक त्रास देत होते. त्यांनी कंप्लेंट केली, त्यांची कंप्लेंटवरती कशाला काहीही कारवाई झाली नाही. हे सगळे प्रश्नाचे जबाब कोण देणार? हे सगळे प्रश्नाचे उत्तर कोण देणार? सरकारकडून आम्हाला हे प्रश्नाचे उत्तर अपेक्षित आहे आणि महिला आयोगाकडून पण अपेक्षित आहे. महिला आयोग फक्त काय करत आहे? फक्त आपले पक्षाचा प्रचार करत आहे. आणि असे महिलांना आज घरामध्ये मला खूप फोन येतात, खूप कॉल येतात महिलांचे, छोटी छोटी वयाची मुलगी आम्हाला मारहाण करताय, हे करताय, ते करताय, आम्ही आत्महत्या.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.